आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची. बेळंकी हे मिरज तालुक्यातील गाव. मिरजेपासून वीस किलोमीटर अंतरावर असणाऱ्या या गावात शेती हा प्रमुख व्यवसाय. याच गावामध्ये राजाराम गायकवाड यांचा जन्म झाला. घरची परिस्थिती हालाखीची, काम करायचे व शिक्षण घ्यायचे अशी परिस्थिती. अशा हालाखीच्या परिस्थितीतून मात करत त्यांनी शिक्षण घेतले. सैन्यात जाऊन देशाची सेवा करायची हे त्यांचे ध्येय होते. एस एस सी झाल्याबरोबर चार महिन्यात ते सैन्यात रुजू झाले. देशसेवा करत असताना गावाकडे आल्यावर गावाकडच्या लोकांची परिस्थिती बदलावी हे त्यांना कायम वाटायचे. गावाकडे आल्यावर तरुणांना ते नेहमी मार्गदर्शन करायचे. मुलांनो शिका, व्यवसाय करा, प्रगती करा असा नेहमी संदेश द्यायचे. सैन्यातून निवृत्त झाल्यावर त्यांनी गावातील जनतेची सेवा करण्याचे व्रत घेतले. बेळंकी सोसायटी निवडणूक लढवली व ते चेअरमन झाले. आता खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांची सेवा करण्याचे काम त्यांना मिळाले. चेअरमन असताना त्यांनी अनेक शेतकऱ्यांना सोसायटीच्या माध्यमातून लाभ दिला. शेतकऱ्यांना स्वतःच्या पायावर उभे केले. याच समाजसेवेची दखल घेत बेळंकी गावातील नागरिकांनी त्यांना बेळंकी ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंचपदी बसवले. लोकनियुक्त सरपंच झाल्यावर गावातील अनेक विकास कामे धडाडीने केली. ग्रामीण रुग्णालय इमारत मंजुरी मिळवत काम पूर्ण केले. गावातील तसेच दुसऱ्या गावाला जोडणारी रस्ते पूर्ण केली. अनेक मंदिरांची सभामंडपे मंजूर करून पूर्ण केली. आजपर्यंत गावात न झालेली कामे त्यांच्या कारकिर्दीत झाली. खऱ्या अर्थानं त्यांनी गावाची सेवा केली. अशा या समाजसेवक, देशसेवक, आदर्श सरपंच राजाराम गायकवाड यांचा वाढदिवस होत आहे. त्यांनी एकसष्टीत पदार्पण केले आहे. त्यांचा अभिष्टचिंतन सोहळा होत आहे. त्यांना अभिष्टचिंतन सोहळ्याच्या आणि भावी वाटचालीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.